नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणीबाणीच्या काळात बेचाळीसव्या घटनादुरुस्तीमध्ये संविधानाच्या लोकशाही स्वरूपाचे हुकुमशाही राजवटीमध्ये रुपांतर, माजी मंत्री राजकुमार बडोले यांची काँग्रेसवर जहरी टीका. अर्जुनी मोरगाव येथे संविधान जागर यात्रेचे आयोजन. मागील पंच्याहत्तर वर्षापासून कोट्यावधी भारतीय लोक एकत्र राहत आहेत. कोणतेही अंतर्गत युद्ध झाले नाही किंवा यादवी माजली नाही. पंच्याहत्तर वर्षापासून संसद, न्यायपालिका आणि कार्यपालिका कोणत्याही अडथळ्याशिवाय आपापले कामकाज करीत आहेत. याला एकच प्रमुख कारण म्हणजे भारतीय राज्यघटना. भारतीय राज्यघटना ही सर्वोच्च कायदा असून भारतीय लोकशाही व्यवस्थेचा पाया आहे. ती भारतीयांच्या जीवनाचा प्रमुख आधार आहे. देशाच्या सांस्कृतिक, भाषिक विविधतेच्या संरक्षणासाठी आणि सामाजिक न्यायाच्या संवर्धनासाठी भारतीय राज्यघटनेत अनेक तरतुदी आहेत. संविधानातील प्रत्येक शब्दाचा अर्थ लावणे आणि त्याचे पावित्र्य राखण्याची जबाबदारी संविधानाने सर्वोच्च न्यायालयाकडे सोपवली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या तेराव्या न्यायाधीशांच्या खंडपीठाने केशवानंद भारती खटल्यामध्ये निकाल देताना संविधानाच्या रचनेच्या मूलभूत सिद्धांताची स्पष्टता केली आहे. राज्यघटनेचे सर्वोच्चत्व, लोकशाही शासनाचे स्वरूप, नागरिकांचे मूलभूत अधिकार यासारख्या मूलभूत वैशिष्ट्यांमध्ये संसदेला सुधारणा करता येणार नाही असे स्पष्ट केले असताना सुद्धा आणीबाणीच्या काळात केलेल्या बेचाळीसव्या घटना दुरुस्तीमध्ये संविधानाच्या लोकशाही स्वरूपाचे हुकुमशाही राजवटीमध्ये रुपांतर करण्यात आले होते. ही भारतीय संविधानाची सर्वात मोठी हत्या होती, असे मत माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी मंचावरून बोलताना व्यक्त करीत काँग्रेस पक्षावर नाव न घेता जहरी टीका केली आहे. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये संविधान जागर यात्रेचे आयोजन भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आले होते. दरम्यान पुढे ते म्हणाले, केवळ दोन वर्षात जनतेने हुकुमशाही प्रवृत्तीचे सरकार उलटून पाडले आणि चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार भारतीय संविधानाला पुन्हा लोकशाहीचे स्वरूप प्राप्त करून दिले. यावरून संविधानात बदल कोण केला हे दिसून येते, असेही ते म्हणाले.
या हुकुमशाही प्रवृत्तीच्या सरकारला उलथून पाडण्याचे काम चौवेचाळीसव्या घटना दुरुस्तीनुसार भारतीय संविधानाला पुन्हा लोकशाहीचे स्वरूप प्राप्त करून देण्यात आले होते. हा इतिहास आहे आणि यावरून संविधानात बदल कोणी केला हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येते.
यावेळी मंचावर अध्यक्षस्थानी माजी मंत्री राजकुमार बडोले, ॲड वाल्मिक तात्या निकाळजे, ज्येष्ठ मानवाधिकार कार्यकर्ता, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष भाजपा अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र, तसेच राजेंद्र गायकवाड, कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचे नातू, संस्थापक अध्यक्ष कर्मवीर दादासाहेब गायकवाड सामाजिक संघटना नाशिक, योजनाताई ठोकळे, सदस्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन, भारतीय भारत सरकार नवी दिल्ली, अध्यक्षा आधार महिला कौशल्य विकास केंद्र मुंबई, तसेच आकाश अंभोरे, फुले शाहू आंबेडकरी कार्यकर्ता अकोला, विजय गव्हाळे संस्थापक अध्यक्ष बौद्ध युवक संघ, नागसेन पुंडके प्रदेश सचिव भारतीय युवा मोर्चा सह अन्य मान्यवर मंचावर उपस्थित होते. काँग्रेस पक्षाच्या वतीने लोकसभेच्या निवडणुकावेळी एक हाती सत्ता आल्यास संविधान बदलणार, आरक्षण संपणार असे खोटे नॅरेटिव्ह पसरवून भारतीय जनता पक्षाला बदनाम करण्याचं काम केलं. हे लक्षात घेता भारतीय जनता पक्षाच्या वतीने संविधान जागर यात्रेचे आयोजन संपूर्ण महाराष्ट्रात करून जनतेला जागृत करण्याचं काम केलं जात आहे, असे दरम्यान सांगितले. अर्जुनी मोरगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभागृहात संविधान जागर यात्रेचे समापन करण्यात आले. दरम्यान पुस्तकाचे विमोचन करण्यात आले असून संविधानातील प्रस्ताविकेचे वाचन करण्यात आले आहे.
संविधान जागर समिती ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संविधानाच्या संदर्भामध्ये ज्या खोट्या अफवा मागच्या कालखंडामध्ये प पसरवल्या गेल्या होत्या, त्यानिमित्तानं संविधानात कोणते कोणते फेरबदल करण्यात आले, कोणी केले, आणीबाणीच्या काळामध्ये कशा पद्धतीचे फेरबदल करण्यात आले आणि मूलभूत ढाच्यामध्ये सुप्रीम कोर्टानं, सर्वोच्च न्यायालयानं जे काही निर्णय दिले त्याच्यामध्ये फेरबदल करण्याचं काम कोणी केलं, याबाबत जनसामान्य माणसांमध्ये संविधानाच्या प्रती जी माहिती नाही आणि म्हणून ती माहिती सर्वसामान्य माणसाला झाली पाहिजे या दृष्टीनं महाराष्ट्र संविधान जागर समितीमार्फत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संविधान जागर यात्रा काढली जात आहे. महाडपासून ही यात्रा सुरू झाली आणि आज आपल्या अर्जुनी मोरगाव या ठिकाणी यात्रा आलेली आहे आणि त्यानिमित्तानं या ठिकाणी संविधान जागर सम च्या निमित्तानं या ठिकाणी हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे.
लोकसभेच्या निवडणुकांमध्ये जो खोटा नॅरेटिव्ह पसरला गेला की संविधान बदलणार, मनुचं राज्य येणार, लोकशाही येणार, हा सगळा खोटा अपप्रचार जो सुरू होता तो खोडून काढण्यासाठी संविधान कधीही कुणीही बदलू शकत नाही. कारण एका पक्षाच्या मेजॉरिटीने जरी स सत्ता आली तरीही संविधान कुणीही बदलू शकत नाही. संविधान बदलणं इतकं सोपं नाही. हा खोटा अपप्रचार झालेला आहे, तो खोडून काढण्यासाठी आज संविधान समितीची ही जागर यात्रा सुरू आहे.
या ठिकाणी लोकांना सत्य समाजापर्यंत नेण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि हे संविधानाचा, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान जो होत आहे तो आम्ही या ठिकाणी थांबवण्याचा प्रयत्न करीत आहोत.
या संविधान जागर समिती दोन हजार चोवीस खरं तर हे वर्ष संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि ह्या पंच्याहत्तराव्या वर्षाला घराघरा संविधान पोचवायला पाहिजे हा तर आमचा एक अट्टहास आहेच, उद्देश आहे मुख्य. परंतु ह्याच अमृत महोत्सवाच्या निमित्ताने लोकांच्या मनामध्ये संविधानाविषयी एक भ्रम पसरवला गेला, तर अशा ह्या लोकांनी संविधानाचा वापर राजकारणासाठी करू नये हा सुद्धा आमचा एक मूळ मेसेज आम्ही समाजापर्यंत घेऊन जातोय.
बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिताना साठ देशांच्या राज्यघटनेचा अभ्यास करून हे संविधान लिहिलेलं आहे आणि या संविधानामध्ये येणाऱ्या हुकुमशहाचा किंवा या संविधानावर हल्ला होणार आहे याचा विचार करून बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान स्वतःच बळकट केलेलं आहे. या संविधानामध्ये तशा तरतुदी करून ठेवलेल्या आहेत, त्यामुळे कोणाचाही बाप आला तर हे संविधान बदलू शकत नाही.